लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पंतप्रधान मोदी सध्या विविध माध्यमातून जनतेशी संवाद साधतायत. या काळात त्यांनी लोकल ते ग्लोबल अशा सर्वच माध्यमांना मुलाखती देण्याचा धडाका लावलाय. 15 एप्रिलला पंतप्रधान मोदींनी ANI या वृत्तसंस्थेला देखील मुलाखत दिली आहे. 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यातील जागांवर मतदान होणार आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांनी या मुलाखतीत कोणत्या मुद्द्यांवर भाष्य केलं, कोणत्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि कोणत्या विषयांवर चर्चा केली याबद्दल अनेकांना उत्सुकता आहे. आजच्या व्हिडिओतून पंतप्रधान मोदींनी ANIला दिलेल्या मुलाखतीत नक्की कोणत्या मुद्द्यांना जोर दिलाय तेच जाणून घेऊयात. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. ANI वृत्तसंस्थेच्या संपादक स्मिता प्रकाश यांनी मुलाखतीची सुरुवात पंतप्रधान मोदींच्या 2047च्या लक्ष्यापासून केली. पंतप्रधान मोदी आपल्या प्रत्येक भाषणात 2047 पर्यंत विकसित भारताबद्दल बोलतात, पण 2047 पर्यंत काय काय होणार आहे आणि 2024ची निवडणूक ही फक्त औपचारिकता आहे का, यावर उत्तर देताना पंतप्रधान म्हणालेत की 2024 आणि 2047 या दोन्ही गोष्टी मिक्स करू नये. 75 वर्ष किंवा 100 वर्ष हे देशाच्या इतिहासात एक महत्त्वाचे क्षण असतात. यासाठी मी 2 ते 3 वर्षांपूर्वीच तयारी सुरू केली होती. लोकांकडून सूचना मागवल्या होत्या. 15 लाख लोकांनी आपली मतं नोंदवली आहेत. त्यानुसार देशाच्या विकासासाठी एक आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर 100 दिवसात कोणते निर्णय घेतले जातील, पुढील 5 वर्षात काय करायचं आणि 25 वर्षात काय प्लॅन असतील याबद्दल प्लॅन तयार होत आहेत. निवडणुकीनंतर हा आराखडा राज्य सरकारांना देखील पाठवला जाईल. त्यानंतर यावर नीती आयोगात देखील चर्चा होईल आणि पुढे त्याची अंमलबजावणी केली जाईल, अशी माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. विरोधकांकडून इलेक्ट्रल बॉन्ड योजनेवरून भाजप आणि पंतप्रधान मोदींना लक्ष्य केलं जाते. याबद्दल बोलताना पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय की इलेक्ट्रल बॉन्ड नसते तर अशी कोणती व्यवस्था होती की ज्यामुळं कोणत्या पक्षाला किती देणग्या मिळाल्यात हे कळालं असतं. या देशात 3000 कंपन्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केलेत. यातील 26 कंपन्या अशा आहेत ज्यांच्यावर कारवाई झाली आहे. यातील 16 कंपन्या अशा आहेत ज्यांच्यावर कारवाई झाली तेव्हा त्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केलेत. इलेक्ट्रल बॉन्डमध्ये फक्त 37% पैसे हे भाजपला मिळालेत, बाकीचे 63% पैसे विरोधी पक्षांना मिळालेत. पण इलेक्ट्रल बॉन्ड होते म्हणून आपल्याला कोणत्या कंपनीनं किती पैसे दिले, कसे दिले आणि कुठे दिले हे कळू शकलंय. त्यामुळे प्रामाणिकपणे कधी विचार केला तर सगळ्यांना पश्चाताप होईल, असं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय. राम मंदिराच्या प्रश्नावर देखील मोदींनी आपली भूमिका स्पष्ट केली. राम मंदिराच्या घटनेचे आम्ही राजकारण करत नाही. आमचा जन्मही झाला नव्हता, आमचा पक्षही स्थापन झाला नव्हता, तेव्हाच हा विषय न्यायालयात निकाली काढता आला असता, तेव्हाच समस्या सुटली असती. भारताची फाळणी झाली तेव्हा देखील काही गोष्टींची स्पष्टता आणून हा विषय सोडवला जाऊ शकत होता, पण तो सोडवला गेला नाही. मतपेटीच्या राजकारणासाठी याचा वापर केला गेला. राजकारणासाठी हा विषय मार्गी न लावता त्याला हवा दिली गेली. न्यायालयात यावर निर्णय होऊ नये म्हणून अडचणी निर्माण केल्या गेल्या, असा थेट आरोप पंतप्रधान मोदींनी काँग्रेसवर केलाय. राम मंदिराच्या प्रश्नावर बोलताना मोदींनी सोमनाथ मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यक्रमाला तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना काँग्रेसनं कशा प्रकारे विरोध केला होता याचा देखील उल्लेख केला.
राम मंदिर उभारणीत काँग्रेसनं अनेक अडचणी निर्माण केल्या, तरी देखील हे सगळं विसरून त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र त्यांनी वोट बँकेसाठी निमंत्रण स्वीकारलं नाही, अशी टीका देखील मोदींनी केली आहे. देशभरात वन नेशन वन इलेक्शनची देखील चर्चा सुरू आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं याबाबत आपला अहवाल सरकारला सादर केलाय. याबाबत बोलताना वन नेशन वन इलेक्शनसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या संदर्भात आम्ही संसदेत देखील चर्चा केली आहे. याबाबत स्थापन केलेल्या समितीच्या अहवालामध्ये अनेकांनी सकारात्मक आणि नाविन्यपूर्ण सूचना केल्यात. जर आम्ही हा अहवाल अंमलात आणू शकलो तर देशाला खूप फायदा होईल, असं पंतप्रधान मोदींनी म्हटलंय. ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून सरकार विरोधकांना लक्ष्य करतंय असा आरोप सातत्यानं केला जातो. याबाबत बोलताना ईडीच्या कारवाईमध्ये 97% अराजकीय व्यक्तींवर कारवाई झाली आहे आणि फक्त 3% राजकीय लोकांवर कारवाई झाल्याचं पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केलंय. ईडीच्या कारवाईचं समर्थन करताना त्यांनी काही आकडेवारी देखील सांगितली आहे. ईडीनं गेल्या 10 वर्षात 2200 कोटी रुपयांची कॅश जप्त केली आहे. मात्र 2014 सालच्या आधी फक्त 34 कोटी रुपये कॅश जप्त करण्यात आली होती. यावर पंतप्रधान मोदींनी जोर दिलाय. दक्षिण भारतात भाजपला किती संधी आहे या प्रश्नावर बोलताना जनसंघ आणि भाजप 5 पिढ्यांपासून तमिळनाडूमध्ये काम करतोय. तमिळनाडूतील जनता काँग्रेसवर नाराज होऊन डीएमके विचारधारेसोबत गेली होती. आता ही जनता त्यांनाही कंटाळली आहे. डीएमके वाले आम्हाला पाणीपुरीवाले म्हणून हिनवत होते. मात्र आता जेव्हा तमिळनाडूतील जनता केंद्र सरकारचं 10 वर्षाचं काम आणि भाजपच्या विविध राज्यातील राज्य सरकारांचं काम पाहते तेव्हा ते आता भाजपच्या दिशेने वळतायत. त्यामुळे आम्ही तमिळनाडूत निश्चितच चांगली कामगिरी करू असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. डीएमके पक्षाचे उदयनिधी स्टॅलिन यांच्या सनातन धर्मावरील टीकेचा देखील पंतप्रधान मोदींनी समाचार घेतलाय. याबाबत बोलताना इंदिरा गांधी त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाची माळ घालत होत्या आणि आज काँग्रेस त्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसलीय. काँग्रेसची अशी कोणती मजबुरी आहे असं म्हणत त्यांनी सनातन धर्मविरोधी प्रचाराला काँग्रेससोबत जोडण्याचा प्रयत्न केलाय, ज्याचा फायदा हिंदी भाषिक राज्यांमध्ये होऊ शकतो. भाजपवर सातत्यानं टीका होत असते की त्यांना देशात एक भाषा, एक संस्कृती हवी आहे, त्यामुळे दक्षिणेकडील राज्यांमध्ये भाजप कधीच राज्य करू शकत नाही असे देखील बोललं जातं. याबाबत बोलताना मोदींनी भाजप हा विविधता साजरा करणारा पक्ष असल्याचं म्हटलंय. भारताची विविधता सांगताना भारतात गंगा, गोदावरी, कावेरी, हिमालय, सह्याद्री, वाळवंट असे वेगवेगळे भाग आहेत. ज्याप्रमाणे नागालँड आणि पंजाब सारखे नाहीयेत, गुजरात आणि काश्मीर एकसारखं नाहीये आणि ही विविधता सर्वांनी साजरी केली पाहिजे. याशिवाय संयुक्त राष्ट्रात तमिळ भाषेचा गौरव करणारा देखील मीच असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय राजकारणाबाबत बोलताना पंतप्रधान मोदींनी विविध देशातील नेत्यांशी असलेल्या वैयक्तिक संबंधांमुळे देशाला कसा फायदा होतो यावर देखील भाष्य केलं. रशिया युक्रेन युद्धात आपली मुलं अडकली असताना मी पुतीन आणि झेलेन्स्की दोघांशी चर्चा केली आणि आपल्या मुलांना सोडवून आणलं. अशाच प्रकारे येमनमध्ये अडकलेल्या भारतीयांना देखील बाहेर काढण्यासाठी भारतानं कशा प्रकारे प्रयत्न केले याबद्दल देखील त्यांनी भाष्य केलंय.
G20 परिषदेचं भारतानं केलेलं आयोजन, यामध्ये झालेलं एकमत यावर देखील त्यांनी भाष्य केलंय. जगभरात एवढी अस्थिरता असताना एकमत होणं शक्य नव्हतं, मात्र आम्ही सर्वांना एकत्र आणलं, हा भारताच्या दृष्टीनं खूप मोठा विजय होता, असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. इलॉन मस्कच्या भारतात येण्याच्या चर्चा सुरू आहेत. याबाबत बोलताना मोदींनी इलॉन मस्क भारताचे मोठे समर्थक असल्याचं म्हटलंय. 2015मध्ये मोदींनी टेस्लाच्या फॅक्टरीला भेट दिली होती, याची देखील त्यांनी आठवण करून दिली. त्यानंतर भारताच्या इलेक्ट्रिक पॉलिसीबद्दल त्यांनी भाष्य केलं. 2014मध्ये देशात 2000 EV विकल्या जायच्या, आज वर्षाला 12 लाख EV विकल्या जात आहेत असं सांगत त्यांनी जगभरातील EV निर्मात्यांना आम्ही भारतात येण्याचं आवाहन केल्याचं म्हटलंय. करदात्यांबद्दल बोलताना पंतप्रधान मोदींनी देशभरात सुरू असलेल्या विकासाच्या प्रत्येक कामात करदात्याचा हातभार असल्याचं म्हटलंय. मागील 10 वर्षात देशात करदात्यांची संख्या दुप्पट झाल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. आधी 4 कोटी नागरिक ITR भरत होते, आता ही संख्या 8 कोटींपेक्षा जास्त आहे. पूर्वी 11 लाख कोटी कर संकलन होत होतं, आता 34 लाख कोटींवर पोहोचलंय. त्यामुळे 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून देखील कर संकलन वाढत असल्याचं पंतप्रधान मोदींनी म्हटलंय. याशिवाय त्यांनी करदात्यांना आवाहन केलंय की प्रत्येक करदात्याने आपल्या जवळच्या 3 मित्रांना कर भरण्यासाठी प्रोत्साहित करावं. यामुळं देशभरात विकासाच्या योजना अजून वेगाने राबवल्या जाऊ शकतात. थोडक्यात काय तर निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाच्या आधी मुलाखतीचं टायमिंग साधून पंतप्रधान मोदींनी काँग्रेसवर टीका, दक्षिणेतल्या आणि नवमतदारांना घातलेली साद आणि भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध यावर जोर देण्याची संधी साधली आहे. पंतप्रधान मोदींच्या या मुलाखतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.